दोन गावठी कट्ट्यांसह तीन जणांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. गुप्त माहितीच्या आधारे धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत धाराशिव जिल्ह्यातील तीन कुख्यात गुन्हेगारांना अटक केली. या कारवाईत दोन गावठी कट्टे, चार जिवंत काडतुसे, चार महागडे मोबाईल आणि संशयित वाहन जप्त करण्यात आले. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तीन इसम शिरपूरकडून धुळ्याकडे गावठी कट्टे घेऊन येत आहेत. त्यानुसार पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल मुल्लाजी समोर सापळा रचून माहिती मिळालेली कार अडवली. यावेळी वाहनातील तिघांची झडती घेतली असता मारुती नागनाथ माने, नाना अंकुश माने आणि ज्ञानेश्वर रामलिंग कदम या तिघांच्या ताब्यातून दोन गावठी कट्टे, चार जिवंत काडतुसे व मोबाईल सापडले. पोलिसांनी एकूण 8,99,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, संजय पाटील, पवन गवळी, आरिफ पठाण, सचिन गोमसाळे, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील, राजीव गीते अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, धुळे यांना अशी एक खबर मिळाली होती की काही आरोपी कट्टे घेऊन धुळ्याच्या साईडला शिरपूरवरून येत आहे. त्यांच्या याच्यामध्ये इंटरव्ह्यू केला असता त्यांना एक आपल्याला एक कार मिळालेली आहे. त्याच्यामधून मारुती नागनाथ माने हा राहणारा आहे भूम धाराशिव, नाना अंकुश माने हा देखील राहणारा आहे भूम आणि ज्ञानेश्वर रामलिंग कदम हा कैकाडी गल्ली भूम, हे तिघही धाराशिव जिल्ह्यातले आरोपी आहेत. त्यांच्यावर पूर्वीचे सहा गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 8,99,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्याच्यामध्ये दोन कट्टे आहेत आणि चार राऊंड्स आहेत, मोबाईल फोन आहेत आणि टाटा कंपनीची एक जेस्ट नावाची वाहन आहे, अशा आपण जप्त केले.